नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
चरुरखटी मार्गावरील पुलाची उंची वाढवा, ग्रामवासियांची मागणी. पावसाळ्यात संपर्क तुटल्याने करावा लागतो संकटांशी सामना. वरोरा तालुक्यातील अवघ्या सहा किलोमीटरवरील चरुरखटी गाववासियांना पावसाळ्याच्या दिवसात कमी उंचीच्या पुलामुळे अनेक संकटांशी सामना करावा लागतोय. या पुलाची उंची वाढवून रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी ग्रामवासियांनी निवेदनातून केली आहे. वरोरा माढेळी या मुख्य रस्त्यावरून दोन किलोमीटर अंतरात चरुरखटी हे गाव वसलेले आहे. या गावातील लोकसंख्या एक हजार सातशे सोळा आहे. या गावातील बहुतांश नागरिक, शाळकरी मुले रोजंदारीसाठी, शिकण्यासाठी वरोरा येथे येत असतात. या गावाला पाटीवरून जाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर अंतर गाठावे लागते. या रस्त्यावर एक छोटा पाच ते सहा फूट उंचीचा पूल आहे. हा पूल पावसाळ्याच्या दिवसात या पुलावरून सात ते आठ फूट पाणी वाहत असते, त्यामुळे चरुरखटी गावाशी संपर्क तुटला जातो. सन दोन हजार तेवीस चोवीस ला पूर आल्याने तीन ते चार दिवस गावाचा संपर्क तुटल्याने जीवनोपयोगी वस्तू ने आण करणे, ये जा करणे अशक्य होते. या गावातील अनेक शाळकरी मुले मुली वरोरा येथील शाळेत शिक्षण घेत आहेत. एवढेच नव्हे तर एक वर्षापूर्वी गावातील नानाजी खामनकर वय वर्ष पन्नास यांना उपचारार्थ वरोरा येथे नेणे शक्य न झाल्याने ते उपचाराअभावी मरण पावले. गावात आजच्या स्थितीत अनेक महिला गर्भवती असल्याचे नागरिकांनी सांगितले. त्यामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाल्यास मनुष्यहानी होण्याची संभावनाही नाकारता येत नाही. गावातील महिला, पुरुष यांची रोजंदारीची कामे थांबल्याने उपासमारीची वेळ त्यांच्यावर येते. अशा अनेक समस्या घेऊन गावातील होतकरू मुलांनी तेवीस जुलै रोजी वरोरा येथील तहसीलदार योगेश कौटकर यांना निवेदनातून वरील मागणी केली आहे. या निवेदनाची प्रत जिल्हा परिषद उपविभाग वरोरा खासदार प्रतिभा धानोरकर यांनाही देण्यात आली. यावेळी पवन नांदे, दिनेश नांदे, व्यंकटेश टावरी, सुदर्शन घागी, आकाश खेकारे, मनोज पिंगे, विलास वाढई, अरुण बाधे, जनार्दन भोयर, अमित सातपुते, विकास गायकवाड, बंडू टमाटे, आशिष जरीले, मयूर घागी उपस्थित होते. प्रतिनिधी शाहरुख पठाण, वरोरा.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.